चल शब्द लिहिते ना तू? चल लिही बरं. म्हणजे. Very good. चल दुसरा शब्द लिही. अक्षर मोठं काढ गड्या तू, राहू दे. चल लिही. स्वच्छ. स्वच्छ शब्द, स्वच्छ. वाव, बरोबर. चला तिसरा शब्द लिही. त्यांच्याकडे. त्यांच्याकडे. पहा, दुसरीतली मुलगी आहे, किती छान लिहिते. त्यांच्याकडे. हं, छान. सांगू अजून एक शब्द? आम्हाला. आम्हाला. व्हेरी गुड बाळा. चला आता शेवटचा शब्द. त्यांच्यासाठी. त्यांच्यासाठी. पाहू दे बरं, लिहिली का शब्द व्यवस्थित? Very good. चला आता इथं स्वागत घ्या. चला झकास क्लाप द्यायला.
सुंदर. बढ़िया. झकास. You are welcome.